नमस्कार शेतकरी मित्रांनो, NextGen Farming या यूट्यूब चॅनलवर मी अमोल काकडे तुमचं परत एकदा स्वागत करतो. आपला माती लावण्याचा व्हिडिओ बाकी होता, कारण जवळपास आता 5 आणि 6 झाल्यानंतर आजची 22 तारीख आहे आणि आम्ही 4 ते 5 दिवस अगोदर माती लावून घेतली. तर माती कशी लावायचं हा एक विषय होता आणि त्याच्यानंतर पुढचं काय तयारी करायची हा एक विषय होता. म्हणजे आता ड्रिंचिंग काय करायची, फवारणी काय करणार आहे, तर आपण पहिले जाणून घेऊया माती लावण्याचे फायदे काय होतात. आता या मातीपेक्षा काही शेतकऱ्यांनी ते ग्लासचा वापर केला आहे, म्हणजे ग्लास टाकायचं, पण ते काय होतं, ग्लास खर्चिक आहे, काही शेतकऱ्यांना बजेट बसत नाही आणि ग्लास उडूनही जातात. फायदा आहे ग्लास लावण्याचा, जर एप्रिलमध्ये लावत असतील तर ग्लास लावा, परंतु जर शक्य असेल तर माती लावायचा प्रयत्न करा. कारण काय होतं, माती ही बिनखर्चिक आहे आणि माती व्यवस्थित लागते टोमॅटोला. आता माती लावायची केव्हा, तर माती सकाळी सकाळी लावायची, शक्यतो 6 वाजेपासून जरी जमलं तुम्ही काम चालू करायचं तर 6 वाजेपासून लावा. शेताला पाणी देत राहा माती लावताना, किंवा माती लावल्यानंतर लगेच पाणी द्या. आणि आता माती काढताना काय काळजी घ्यायची की जे मल्चिंग टाकलेलं असतो आपण, की आता हा आम्ही मल्चिंग टाकलेला आहे, याच्या बगची माती काढायची, म्हणजे साईडला जी माती असते मल्चिंगच्या खालची ती वाटीनं माती काढत घ्यायची आणि ती झाडाभोवती टाकायची. आणि तो दोन्ही हाताना थोडासा हात फिरून घ्यायचा झाडाला, तोपर्यंत ती माती व्यवस्थित झाडाभोवती लागली पाहिजे. एक साधारणतः पूर्ण जे मल्चिंगचं होल आहे आपलं ते दबल्या जाईल आणि तिच्यातून वाफ वर येणार नाही, एवढी माती तुम्ही झाडाभोवती लावू शकता. तर आता माती लावण्याचा फायदे काय होतात हे आपण पहिले म्हणजे जाणून घेऊया की टोमॅटोला माती लावण्यापासून फायदे काय होतात. पहिली गोष्ट, टोमॅटो असं पीक आहे की त्याला वरती बी मुळे येतात, खोडाला मुळे येतात. जर आपण माती लावली तर त्याला वर पांढऱ्या मुळ्या आणि जे आधार मुळे असतात, आपण म्हणतो वरून येणारे आधार मुळे, आगंतुक मुळे, ते जास्त फुटतात. आणि पांढऱ्या मुळ्या जर वरती फुटल्या तर जे आपलं ड्रिंचिंग वगैरे आपण करतो, खतं देतो, औषधी देतो खाली बुडातून जमिनीतून, इन्सेक्टिसाइड वगैरे, हे डायरेक्ट ॲब्झॉर्ब केलं जातं, म्हणजे ते शोषून घेतलं जातं. हा पहिला सगळ्यात मोठा फायदा असतो माती लावण्याचा. त्याच्यानंतर दुसरा फायदा असतो की वाऱ्यानं काय होतं, आता आमची मातीला थोडं 4-5 दिवस उशीर झाला तर झाडं मोडायला लागली, त्यांचा स्टंप तयार झाला आणि हवा जास्त आल्यानंतर ते झाड मोडून पडतं. तर ते झाडही मोडून पडत नाही माती लावण्यामुळे, त्याला स्ट्रॉंगनेस येते आणि तो जो सपोर्ट असतो तो सपोर्ट खूप कामाचा असतो. तर हे आपले फायदे असतात. फक्त आता काळजी काय करायची की गरम माती लावायची नाही, शक्यतो गरम माती लावायची नाही, कारण गरम माती जर लावली तर आपला जो स्टंप बनलेला असतो त्याला इजा होण्याची शक्यता असते. आणि माती लावल्यानंतर बुरशीनाशकाची जी ड्रिंचिंग म्हणतो आपण ती अर्जंटली एखादं स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही, जसं की साप तुमचं रोको, रिडोमिल गोल्ड, कोणतंही एखादं साधारण जरी बुरशीनाशक घेतलं तरी ते खोडाभोवती टाकायचं. कारण जे मातीपासून कॉलर रॉट किंवा रूट रॉट येण्याची जी शक्यता असते माती लावल्यानंतर, तर ती येणार नाही. आणि पाणी देताना थोडं ती माती ओली होईल एवढी काळजी घ्यायची. तर ही माती लावताना काळजी घ्या. आता राहिला होता उद्या काय काम करणार आहे आम्ही, तर रविवार आहे, आज संध्याकाळचे शनिवारचे 6:30 वाजले, तर टाइम काढून हा व्हिडिओ शूट करतोय. तर आम्ही टोमॅटोला फवारणी घेणार आहे नागळीसाठी. नागळी आली थोडी प्रमाणावर, तुम्ही ॲबेसिन वगैरे घेऊ शकता. आम्ही ॲबेसिन वगैरे फवारले. आणि नागळी डोळ्यांना लवकर दिसत नाही, सूक्ष्म नागळी जर आली तर तिला व्यवस्थित तुम्ही चेक करा. काय होतं जेव्हा नागळी येते, हे मोठं पान खाऊन घेतलं जातं, पण जो लहान टिपका असतो छोटासा, त्याच्यातही छोटीशी बारीक नागळी असते, तर ती नागळी ओळखून लवकर फवारणी घेतली गेली पाहिजे, तर आपला प्लॉट नुकसान होत नाही. आणि राहिलं ड्रेंचिंगमधून जे स्टंप बनलाय त्याच्यासाठी आम्ही हे जे नोवा ड्रिप हे KB ऑर्गॅनिकचं हे यूज केलंय आणि याचे रिझल्टही खूप छान आहे. जर तुम्ही हा प्रोडक्ट वापरला असेल तर कमेंटमध्ये सांगा, कारण की एक वर्ष झालं जवळपास आम्हाला शेतकऱ्यांनी सजेस्ट केलं होतं. ऑर्गॅनिक प्रोडक्ट पूर्ण 1 लिटर लागतो एकरी. जर तुम्हाला चिखली तालुका किंवा बुलढाणा जिल्ह्यामध्ये असेल तर श्री गजानन कृषी सेवा केंद्रावर तुम्हाला भेटून जाईल. मी खाली नंबर देतो, कारण आमचं घरचं कृषी केंद्र आहे, असं नाही घरचं आहे म्हणून की तुम्हाला विकायचं आहे. अफोर्डेबल रेटमध्ये बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रोडक्ट भेटून जाईल. बाहेरगावी जर क्वांटिटीमध्ये पाहिजे असेल प्रोडक्ट नोवा ड्रिपचं तरी तुम्ही कॉल करू शकता. आणि कोणी जर वापरलं असेल तर याचे रिझल्टही आम्हाला सांगा, कारण आमचं एकच वर्ष झालं आम्ही त्याला वापरतोय, म्हणजे जास्त वर्ष नाही झाले अनुभव घेऊन. एका वर्षात चांगला रिझल्ट आलाय, पण अजून जर काही अनुभव असतील तर तुम्ही ते शेअर करा. आता राहिले जो पुढचं जे आपलं शेड्यूल राहणार आहे खताचं वगैरे, आता तुम्ही 19-19 झालं होतं, त्याच्यानंतर 12-61 मध्ये 13-40-13 त्याला देणं सुरू करा. थोडंसं कॅल्शियम आणि बोरानही त्याच्यामध्ये अधूनमधून जाऊ द्या, पण कॅल्शियम बोरान एकत्र सोडायचं, बाकी खतांसोबत सोडायचं नाही. पूर्ण जे 20 दिवसाचं शेड्यूल आहे हे येत्या 2 दिवसामध्ये मी व्हिडिओ नक्की घेऊन येईन. पण 19-19 नंतर तुमचं 12-61 5 किलो तुम्ही जाऊ द्या सध्या तरी शेड्यूल येईपर्यंत. चालेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि खाली व्हॉट्सअप लिंक दिली मी, त्या ग्रुपलाही जॉईन करा, कारण तिथे तुमची काही अडचण असली तर ते मेसेज पाहता येतात आणि त्याच्यावर कमेंट्स करता येते. जरी मी कमेंट्स करू शकलो नाही तर इतरही आपले ग्रुपमध्ये अनुभवी शेतकरी जॉईन झालेत, तेही आपल्याला कमेंट्स करतात, तेही आपल्याला मार्गदर्शन करतात. तर आपल्या चॅनलचा एकच मोठं एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ, कारण की कोणीच हा एक्सपर्ट नसतो. तर तुम्ही नक्की जॉईन करून ठेवा. धन्यवाद मंडळी, राम राम.